नमस्कार सेविका ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोत्साहन भत्ताबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तर बघा, सेविका आणि मदतनीस ताईंना वाढीव प्रोत्साहन भत्ता टक्केवारीनुसार आणि किती काम केलं असेल आणि कोणतं काम केलं असेल तर किती भत्ता दिले जाणार आहेत. आणि सध्या अंगणवाडी जे कर्मचारी आहेत सेविका आणि मदतनीस ताईंना आता सध्या प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. ही आनंदाची बातमी आहे. मागच्या वेळेस तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, जेव्हा GR राज्य सरकारने काढलं होतं प्रोत्साहन भत्त्यासाठी तेव्हाही व्हिडिओ मी तयार केले. दुसरा GR काढला होता तेव्हाही व्हिडिओ तयार केला होता आणि तिसरा GR काढला तेव्हाही व्हिडिओ तयार केला होता. राज्य सरकारने एकूण 3 GR काढले होते. 3 GR आल्यानंतरही सेविका आणि मदतनीस ताईंना त्यांचा प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. आता महाराष्ट्रामध्ये सध्या तुम्ही सेविका आणि मदतनीस ताईंचं ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ठिकाणी त्यांची चर्चा चालू आहे. तर काही ठिकाणी प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, काही ठिकाणी प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरू आहे. तर बाकी काही ठिकाणी कमी आला आहे तर काही ठिकाणी जास्त आला आहे. आता कोणत्या बेसवरती प्रोत्साहन भत्ता दिले जात आहे? पोषण ट्रॅकरमध्ये तुम्ही किती टक्के काम केलं आणि कोणत्या कामाला किती टक्के तुम्ही कंप्लीट केलं आहे त्याच्या बेसवरती तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळणे सुरू आहे, परंतु पूर्ण राज्यामध्ये कधीपर्यंत आणि सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत आणि कोणत्या बेसवरती त्यांना कमी जास्त प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. तर बघा, मी जसं बोललो तुम्हाला पोषण ट्रॅकवरती तुम्ही काम केलं असेल, पोषण ट्रॅकरमध्ये किती टक्के तुम्ही काम केलं आणि कोणत्या कामाला किती टक्के तुम्ही काम केले आहेत त्याच्या बेसवरती तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. आणि काही सेविकाताई 90 किंवा 100% काम केलं असेल आणि काम करूनसुद्धा त्यांना जर कमी प्रोत्साहन भत्ता आला असेल तर काय करायचं? बघा, मी मागच्या व्हिडिओमध्येही म्हटलं होतं सेविकाताई आणि मदतनीस ताईंना, तुम्ही जे पोषण ट्रॅकरवरती काम करताय ते ऑनलाईन प्रोसेस आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला डायरेक्ट तुम्ही तिथेच तुमचं डेटा सेव्ह करून देताय, तुम्ही तिथेच काम करताय. तुम्हाला जर तुमच्याकडे काही ऑफलाईनसुद्धा ठेवायचं आहे, एक मस्टर तयार करायचं, मस्टर तयार केलं असेल तुम्ही, मस्टरमध्ये आपण जे काम केलं आहे पोषण ट्रॅकरवरती ते काम तुम्ही नोंदवून ठेवायचं आहे त्या ठिकाणी.
भविष्यामध्ये तुम्हाला कामात येणार आहे असं बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तेच झालं आहे बघा. काही सेविकाताईंनी खूप मेहनत केली पोषण ट्रॅकरवरती, तर काही ठिकाणी नेटवर्क इश्यू असल्यामुळे त्यांनी जेवढं जमलं तेवढं त्यांनी पोषण ट्रॅकरवरती काम केलं. तर त्यांना काम करूनसुद्धा जर प्रोत्साहन भत्ता त्यांना कमी आला असेल तर ते ऑफलाईन मस्टर तयार केलं असेल, ऑफलाईन मस्टरमध्ये त्यांनी नोंदी केलं असेल, कोणत्या कामाचं किती काम केलं होतं, कोणत्या वेळेस कोणतं काम केलं होतं, कोणत्या दिवशी कोणतं काम केलं होतं, हे सर्व जर त्यांच्याकडे रेकॉर्ड असेल तर ते काय करायचं, महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी भेट द्यायचे आणि ते जो ऑफलाईन तुमच्याकडे आहे डेटा, तो डेटा दाखवायचं की मी एवढं काम केलं आहे, पोषण ट्रॅकरवरती एवढं का दाखवते, असं तुम्ही त्या ठिकाणी क्वेश्चन करू शकतात आणि तुमचं त्या ठिकाणी तुमचं जे प्रश्न मांडू शकता तुम्ही. आणि डायरेक्ट जर तुम्ही पोषण ट्रॅकरवरती काम केलं असेल आणि तुम्ही एवढं काम करूनसुद्धा तुम्हाला जर प्रोत्साहन भत्ता कमी आला असेल आणि तुमच्याकडे प्रूफ नाही, तुमच्याकडे काहीच नाही, तुम्हाला जे पोषण ट्रॅकरमध्ये दिसेल तेच तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट दाखवलं जाणार. आता का असं दाखवलं जातं आहे, कारण त्याच्यात काही टेक्निकल इश्यू पण होऊ शकतात. सेविका ताई आणि मदतनीस ताईच खूप मेहनत केले होते पोषण ट्रॅकरमध्ये, त्यांना जमत नव्हतं तरीसुद्धा काम केलं त्यांनी. कोणाचं व्हिडिओ पाहिलं, कोणाचं काय पाहिलं, कोणाला विचारलं, असं करून करून ते पोषण ट्रॅकरवरती जे काम होतं त्यांचं ते काम कंप्लीट केलं होतं. पण राज्य सरकार अजूनपर्यंत त्यांचं मानधनाबद्दल विचार केला नाही. अंगणवाडीचे जे संघटना आहे, एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये असं वाटतं मला 7 संघटना आहेत, ते वेळोवेळी आंदोलन करून प्रश्न मांडत आहे राज्य सरकारला आणि त्यांच्याकडे जे मुद्दे आहे ते मुद्दे त्या निवेदनपत्रामध्ये सुद्धा ते उल्लेख केला आहे की कोणत्या अडचणी आहेत ते सुद्धा मुद्दे मांडणी केले आहे त्या निवेदनमध्ये. पण राज्य सरकार अजूनपर्यंत कुठलाही निर्णय घेतला नाही. महिला बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे यांनाही निवेदन देण्यात आलं आहे आणि आझाद मैदान येथे सुद्धा आंदोलन केले होते, जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा आंदोलन केले होते, विभागच्या ठिकाणी सुद्धा आंदोलन केले होते, पण अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंचं कोणीच ऐकून घेत नाही. आणि ते एवढं काम करते सकाळपासून 9 वाजेपर्यंत, 9 वाजेपासून तर 4:30पर्यंत काम करत आहे.
आणि पेमेंट किती आहे, त्यांचं मानधन किती आहे, एकदम मानधन कमी. आशा वर्करचं त्या ठिकाणी बघा, आशा वर्करचं कसं काय म्हणजे त्यांचं वाढ झाली, ते एकजुटीने त्या ठिकाणी राज्य सरकारला निवेदन देत आहे, आंदोलन करत आहे, एकजुटीने लढत आहे. अंगणवाडी जी संघटना, अंगणवाडीची जी संघटना आहे, काही वेळेस एकत्र होतात, काही वेळेस ते सेपरेट आंदोलन करतात, काही वेळेस वेगळंच निवेदनपत्र देतात. या पद्धतीने ते काम करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकार दखल घेत नाही. आता केंद्र सरकारने दखल घेतलं पाहिजे, कारण एकूण 50 वर्ष झाले अंगणवाडी सुरू होऊन 50 वर्ष होऊन गेले. तर मानधन आता 2025नुसार जे महागाई आहे त्यानुसार आता त्यांना मानधन मिळालं पाहिजे, पण राज्य सरकार सध्या लक्ष देत नाही. मी असं का बोलतो आहे ताईंनो, कारण सेविका आणि मदतनीस ताई खूप मेहनत करते. कारण तुम्ही पाहिलं असेल खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये पाहिलं असेल, जिथे लाईट नाही, जिथे नेटवर्क नाही, तिथे अंगणवाडी आहे. तिथे ज्या ठिकाणी जाताना त्यांना रस्ता नाही, ते पायी पायी जातात, त्या ठिकाणी ड्युटी करतात. राज्य सरकार जी योजना काढत असेल, कोणतीही योजना असेल, त्यांना काम देत असेल तरीसुद्धा ते काम करतात. त्यांना जमत नाही, त्यांना प्रशिक्षणही मिळत नाही त्या कामाबद्दल, तरी काम करून देतात. पण राज्य सरकार अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंचा विचार केला नाही. तुम्ही पाहिलं असेल न्यूजमध्ये, गुजरात सरकार, गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं काय निर्णय दिलं होतं तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्या न्यूजपेपरमध्ये म्हटलं होतं की सेविका आणि मदतनीस ताईंचं मानधन वाढणं हे गरजेचं आहे आणि लागू करावं असं गुजरात उच्च न्यायालयाने निकाल दिला होता. आणि अंमलबजावणीसुद्धा त्या ठिकाणी लवकरात लवकर करावी मानधनाबद्दल असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. आणि FRS खूप अडचण आहे, कारण FRS बघा, मी जसं बोललो ग्रामीण भागामध्ये नेटवर्क नाही, लाईट नाही किंवा त्यांचं 4G mobile आहे, त्यांचं सिम नेटवर्क नाही. आणि जे गव्हर्मेंटने सेविका आणि मदतनीस सेविका ताईंना जे मोबाईल दिले ते मोबाईल जुनं मोबाईल आहे. आता सध्या 2025मध्ये असं 4G mobile कोणीच यूज करत नाही, फक्त गव्हर्मेंटने सेविका ताईंना दिले आहे. आता 4G मोबाईलचा या ठिकाणी वर्किंग करत नाही, कारण 5G network आलं. 5G network आल्यामुळे आता 4Gला कोणी लक्ष देत नाही. आणि जर 4G आता सेविका ताईंना दिले तर त्यांना तुम्ही जर ऑनलाईन काम देत असेल तर त्यांना एक मोबाईलसुद्धा अपग्रेड करून द्या. अपग्रेड केलं का लगेच त्यांचं कामसुद्धा होणार आहे. काही सेविका ताईंनी तर डायरेक्ट त्यांचं घरचं मोबाईल यूज केलं आहे, मोबाईल यूज करून ते पोषण ट्रॅकरवरचं काम कंप्लीट केलं आहे.
शासनाने जे मोबाईल प्रोव्हाइड केले सेविकाताईंना, तो मोबाईल चालत नाही आणि नेटवर्क नाही आणि रिचार्जचे पैसेही मिळत नाही. काही ठिकाणी तर रिचार्जचे पैसेही मिळत नाही. ते स्वतः त्यांचे पैसे रिचार्ज करून, त्यांच्या पैशाने रिचार्ज करून ते अंगणवाडीमध्ये पोषण ट्रॅकर चालवत आहे. आता बघा, त्यांचं मानधन किती आहे. मानधन असून कमी असून त्यांना रिचार्जचे पैसेही मिळत नसेल, ते पेंडिंगला असेल. भरपूर असे काही सेविकाताईंचे प्रश्न आहे, ते पेंडिंगलाच आहे. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार लक्षच देत नाही त्यांना. आणि जे काम आहे ते फक्त राज्य सरकार काय करते, अंगणवाडी सेविकांना देऊन टाकतं. आता सध्या तुम्ही पाहिलं असेल लाडकी बहीण, महाराष्ट्रामध्ये जे लाडकी बहीण आलं होतं, प्रति फॉर्म सेविका आणि मदतनीस ताईंना 50 रुपये दिले जाणार होते. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये पैसे देण्यात आले, काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये अजूनपर्यंत पैसेच दिले नाही. आणि दिले तर ते फक्त सेविकाताईंना दिले आणि मदतनीस ताईंना सोडून दिले. एवढं घरोघरी जाऊन ते काम केले त्यांचं, रात्री रात्री वेबसाईट चालवत होते बघा, रात्री बसून जागून ते लाडकी बहीणचं फॉर्म भरले होते, तरीसुद्धा त्यांना पैसे मिळाले नाही. आणि पुन्हा आता लाडकी बहीणचे फॉर्म सर्वे करण्यासाठी देत आहे ते. आता कोणाकडे फोर व्हीलर असेल, कोणाकडे काय असेल, काय आहे ते सर्वेसाठी ते सेविका आणि मदतनीस ताईंनाच परत रिटर्न देत आहे. आता कसं काय घेतील ते सेविका आणि मदतनीस ताई, कसं काय घेतील? त्यांना आधीच ते पैसेच मिळाले नाही तर आता कसं काय मिळतील रिटर्न? ते कसं काय त्या ठिकाणी चौकशी करतील? आणि आपल्या गावामध्ये जर चौकशी करत असेल तर त्या ठिकाणी वाद होणे हे 100% आहे, कारण जी सेविका आहे ती त्याच गावाची आहे आणि लोकंसुद्धा त्या ठिकाणी पॉलिटिशियनसुद्धा होऊ शकतं, कारण तुमचं त्या ठिकाणी गव्हर्नमेंटची योजना आहे, तुम्ही का असं सर्वे करताय असं त्या ठिकाणी वाद निर्माण होऊ शकतो. जर द्यायचंच असेल तर बाहेरच्या लोकांना द्या चौकशीसाठी, सेविकाताईंना त्या ठिकाणी देऊ नका. आणि बघा, ही इतर गोष्टी देत आहे राज्य सरकार, त्यांना काम देत आहे, हे काम करा ते काम करा. ते काम करत असेल तर अंगणवाडीमध्ये बाकी अंगणवाडीकडे दुर्लक्ष होत आहे आणि अंगणवाडीचं जे काम आहे ते सुद्धा त्या ठिकाणी कमी पडत आहे, कारण जे कामासाठी त्यांना अंगणवाडीमध्ये जॉईनिंग दिले आहेत तेच काम करू द्या. इतर गोष्टी असेल, बेसिक काही गोष्टी असेल, पण कंटिन्यू जर राज्य सरकारची जी योजना असेल, काही असेल, काही काम असेल तर लगेच अंगणवाडी सेविकांना द्यायचं असेल, असं देत असेल तर देऊ नका.
आता मी जर हा व्हिडिओ तयार केला आहे, असं का तयार केलं आहे? कारण मी जे डोळ्याने पाहिले, सेविका आणि मदतनीस ताई खूप मेहनत करतात, त्यांचं अगदी मनापासून काम करतात. ते एकही दिवस ते अब्सेंट नसतात. जेवढे दिवस असते तेवढे दिवस ते अंगणवाडीमध्ये त्यांचं काम करतच असतात. माझी सरकारला एकच विनंती आहे, सेविका आणि मदतनीस ताईंचं त्यांना मानधन, त्यांच्या कामाचं बोज हे सर्व बघूनच त्यांना मानधन वाढ करावा आणि ही अपेक्षा ठेवतो. आणि हा व्हिडिओ तयार करण्याचा एकच उद्देश आहे, कारण प्रोत्साहन भत्ता आता सध्या सेविका आणि मदतनीस ताईंना मिळण्यास सुरुवात झाली आहे, यासाठी हा व्हिडिओ तयार केला होता. आणि मी जे पाहिलं होतं तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो आहे. माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर सॉरी, कारण सेविका आणि मदतनीस ताई जे काम करताय ना ते मी पाहिलं आहे डोळ्यांना, त्याच्यामुळे मी हा जास्तच बोलून दिलं या व्हिडिओमध्ये, सॉरी. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी वेळोवेळी कोणतीही अपडेट असेल, एक भरतीची अपडेट असेल किंवा अंगणवाडीची अपडेट असेल किंवा कोणतीही अपडेट असेल, नवनवीन अपडेट असेल, ते मी लगेच या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. सेविका आणि मदतनीस ताईंना विनंती आहे, जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला लावा. आणि जी पण माहिती मी यूट्यूबला देते ती 100% खरी आहे. एकही व्हिडिओ मी असं खोटा व्हिडिओ अपलोड केला नाही. तुम्ही पाहिलं असेल भरपूर व्हिडिओ आहेत अंगणवाडीचे, खोटं बोलून ते व्हिडिओ तयार करताय, असं तसं हे कर, हे झालं ते झालं. आता जे तुम्ही पाहिलं असेल अंगणवाडी सेविका ही जिल्हा परिषदमध्ये शिक्षिका होणार असं तुम्ही तेही व्हिडिओ पाहिलं असेल. ती बातमी खरी होती आणि आता सध्या ती बातमी चर्चामध्ये नाही, कुठेही नाही, आता कुठेही चर्चा होत नाही. आणि तरीही काही अंगणवाडीबद्दल व्हिडिओ तयार करतात, ते चुकीचं तयार करतात आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं दिशाभूल करण्याचं काम करत असतात. तर मला एकच विनंती आहे, कारण आपले जे सेविका आणि मदतनीस ताई ही खूप बोडी आहे, तर त्यांना असे व्हिडिओ बघून लगेच त्यांना काय असं वाटतं की विश्वास बसून जातं, तर तसे व्हिडिओ तयार करू नका. आणि जे खरोखरच अंगणवाडीबद्दल माहिती असेल तीच माहिती व्हिडिओ तयार करा आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ शेअर करू शकता परत सेविका आणि मदतनीस ताईंना. ताईंनो, पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.